नमस्कार मित्रांनो, आज महामानव, विश्वरत्न, भारताचे सुपुत्र, भारतरत्न अशा कितीतरी उपाध्या ज्यांच्या कार्यासमोर फिक्या पडतील असे भारताचे सुपुत्र भारतरत्न आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. आज आपण आपल्या देशामध्ये सर्व जाती धर्मांचे नागरिक एकदम गुण्यागोविंदाने, आनंदाने नांदत आहोत. याचं कारण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं संविधान. आपणा सर्वांना, सर्व धर्मियांना, सर्व नागरिकांना कुठल्याही जातीभेद, कुठल्याही धर्मभेद न मानता बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळे आज आपणाला शिक्षण, न्यायव्यवस्था, कायदे, सरकार या सर्वांमध्ये कुठलाही भेदाभेद न करता सर्वांना समान संधी, सर्वांना समान अधिकार, सर्वांना समान न्याय या तत्वाने सर्व धर्म समभाव या आधारावर बाबासाहेबांनी बनवलेल्या संविधानावर आपण आज आनंदाने, अभिमानाने, स्वाभिमानाने जगत आहोत. आपली विकासाच्या दिशेने वाटचाल चालू आहे. या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी व माझा यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांच्या साथीने आज या महामानवांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ALL-ROUNDER By NikhilBadal या यूट्यूब चॅनलच्या वतीने तसेच निखिल बादल व माझ्या संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम व्यक्त करतो व त्यांच्या कार्यावर, त्यांच्या विचारांवर चालण्याचा यापुढेही प्रयत्न केला जाईल. पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार मुजरा तसेच जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा.